maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
औद्योगिक नगरी पिंपरी चिंचवडचं लक्ष स्थानिक स्वराज्य निवडणुकांवर लागलेलं आहे. 2022 पासून पिंपरी चिंचवड महानगरपालिकेवर प्रशासक म्हणून आयुक्त शेखर सिंह आहेत. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची निवडणूक 2022ला होणार होती, मात्र ओबीसी आरक्षणामुळे त्या झाल्या नाहीत. 2024चा हा शेवटचा महिना. पुढच्या महिन्यापासून 2025 सुरू होत आहे, तरी अजून निवडणुका न झाल्यामुळे प्रशासक पिंपरी चिंचवड शहरातील नागरिकांचे जवळपास 90% काम हे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये असते. पिंपरी चिंचवड महानगरपालिकामध्ये नगरसेवक नसल्यामुळे नागरिकांचे काम वेळेत होत नसल्याने नागरिक देखील नाराज आहेत, असं मत भाजपा नेते राजू दुर्गे यांनी व्यक्त केलं आहे.
निश्चितच तुम्ही जो प्रश्न विचारला आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका 2022ला होणं अपेक्षित होतं, परंतु आज 2024 उलटून 2025मध्ये आपण प्रवेश करतो आहे पुढच्या एक 15 दिवसामध्ये, आणि तरी देखील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका न लागणं हे नागरिकांच्या दृष्टीनं अत्यंत धोकादायक आहे. खरं तर सर्वसामान्य नागरिकांची कामं ही महापालिका, नगरपालिका आणि ह्या जे काही पंचायत समित्या वगैरे ज्या असतात याच ठिकाणी भरपूर असतात. आणि आपल्या दृष्टीनं पाहायला गेलं पिंपरी चिंचवड शहराच्या, तर पिंपरी चिंचवड शहराच्या महापालिकेच्या अंतर्गत जी काही आपली लोकसंख्या आहे या लोकांची बरीचशी कामं, बरीचशी म्हणण्यापेक्षा 90% कामं ही महापालिकेत असतात, महापालिकेशी संबंधित असतात. आणि ही कामं नगरसेवक नसल्यामुळे अधिकारी या सामान्य नागरिकांना अजिबात दाद देत नाहीत आणि त्यामुळं सामान्य नागरिक नगरसेवक नसल्यामुळे आणि निवडणुका न लागल्यामुळे महापालिकेमध्ये निवडणुकांच्या माध्यमातून नगरसेवक नसल्यामुळे प्रचंड प्रचंड नाराज आहे. आणि नाराज याकरता आहे की सर्वसामान्य नागरिकांची जी काही कामं आहेत ती कामं वेळेवर अजिबात होत नाहीत. त्या कामांना प्रचंड हेलपाटे मारावे लागतात. लोकांना, कामावर असणाऱ्या लोकांना सुट्ट्या घ्याव्या लागतात, विनाकारण सुट्ट्या मिळत नाहीत. सर्वसामान्य नागरिक इथला कष्टकरी आहे, कामकरी आहे आणि म्हणून ह्या निवडणुका ताबडतोब लागणं ही काळाची गरज आहे.
निवडणुका व्हायला पाहिजे का?
नगरसेवकाच्या निवडणुका व्हायला पाहिजे, परंतु आज जवळजवळ 3 वर्ष झाली काय निवडणुका नाही आहेत. आमची काय कामं असली नागरिकांची तर आम्हाला पालिकेत जावं लागतं आहे, काय तिथंही आमचं काय काम होत नाही आहे, सारख्या चकरा माराव्या लागतात आहे.
तर याच्या पुढं निवडणुका होणे आणि ते गरजेचे आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.